पावसाळ्यामध्ये जेव्हा चमचमीत कुरकुरीत खाण्याची इच्छा होते किंवा लहान मुलांना इव्हनिंग स्नॅक्समध्ये काय द्यावं असा प्रश्न पडतो, त्यांच्या टिफिनमध्ये पौष्टिक असं काय द्यावं असा ज्यावेळी प्रश्न पडतो त्यावेळेस ही मान्सून स्पेशल पौष्टिक अशी रानभाजीपासून बनवलेली रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी वैद्य तेजश्री, Aarogyadhan आपल्या आयुर्वेदिक युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. आपली रानभाज्या विशेष जी सिरीज आहे त्या माध्यमातून आपण प्रत्येक पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या रानभाज्या, त्यांचं आरोग्यासाठी असणारं महत्त्व आणि त्यापासून बनणारी एक चविष्ट रेसिपी असं बघत असतो. आता या पावसाळ्यामध्ये देखील आपण एका रानभाजीबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत जरूर बघा. तर आज आपण जी रानभाजी बघणार आहोत तिचं नाव आहे कवळ्याची भाजी किंवा kevlachi bhaji. तर ही भाजी साधारणतः ह्या सीझनमध्ये म्हणजे श्रावण भाद्रपद जो महिना आहे त्यामध्येच आपल्याला मिळते. आणि जसं आपण म्हणतो की ही भाजी उगवल्या उगवल्या म्हणजे कवळी असतानाच खाल्ली जावी तर ती चविष्ट लागते. थोडी जून झाल्यानंतर तिला फुलं फळं धरल्यानंतर ती आपण खाऊ शकत नाही. त्यामुळे या 2 महिन्यांमध्ये आपल्याला ही भाजी बाजारामध्ये मिळू शकते. त्यामुळे जर मिळाली तर नक्की आणून तिचा फायदा घ्या. आता ही जी भाजी आहे तर ती ओळखायची कशी, तर तिची जी पानं आहेत ती चिंचेच्या पानासारखी किंवा लाजाळूची जी वेल जर तुम्ही पाहिली असेल तर लाजाळूच्या पानांसारखी हिची पानं असतात, अगदी बारीक छोटी छोटी पानं असतात. आणि ती आपल्याला त्याच्या ज्या दांड्या असतात त्यापासून वेगळी करून या पानांची भाजी किंवा या पानांचा वापर आपल्याला खाण्यासाठी करायचा आहे. आता पारंपरिकरित्या ही जी भाजी आहे ही आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जे श्रावण महिन्यातली वेगवेगळी व्रतवैकल्य केली जातात, उपवास असतात, त्याच्यामध्ये उपवास सोडण्यासाठी वापरली जाते किंवा आता गणपतीमध्ये जी ऋषीची भाजी बनवली जाते त्या भाजीमध्ये देखील हिचा समावेश काही भागांमध्ये केला जातो. तसं तर ही भाजी संपूर्ण भारतभर अवेलेबल असते, भारतभर ही उत्पादित होते, फक्त तिची नावं जी आहेत आणि ती करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे. या भाजीचे आरोग्यासाठीचे फायदे काय आहेत, तर ही भाजी जी आहे जी वेगवेगळे आपल्या शरीरातले मूत्रविकार आहेत, म्हणजे ज्यांना किडनी स्टोन असतील, ज्यांना मूत्राशयातले वेगवेगळे आजार असतील, त्यामुळे लघवीला वेदना होत असतील, लघवीला साफ होत नसेल किंवा लघवी करताना अडखळत होत असेल, तर या सगळ्या समस्यांवर ही वनस्पती जी आहे ती अत्यंत फायदेशीर आणि पथ्यकर ठरते. त्याच पद्धतीनं ही थंडावा निर्माण करते, शरीरातली उष्णता कमी करते, त्यामुळे ज्यांना उष्णतेचे आजार आहेत त्यांच्यासाठी देखील ही वनस्पती फायदेशीर ठरू शकते. त्याच पद्धतीनं डोकं दुखत असेल, शरीरातलं पित्त वाढलं असेल तर त्यांना देखील ही वनस्पती लाभदायक ठरते. त्याच पद्धतीनं ज्या बाळंतीण बायका आहेत, म्हणजे ज्या स्तनदा माता आहेत, ज्या बाळाला दूध पाजत आहेत, स्तन्यपान देत आहेत, तर ही भाजी त्यांना अत्यंत फायदेशीर आहे, कारण ही भाजी जी आहे ती स्तन्यवर्धनाचं काम करते, म्हणजे दूध वाढवण्याचं काम करते. त्यामुळे ज्या बाळंतीण स्त्रिया आहेत त्यांनी जरूर या भाजीचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. आता या भाजीवर अनेक संशोधन होत आहेत, तिच्या गुणधर्मांचे अनेक उपयोग जे आहेत ते तपासले जात आहेत आणि त्याच्यामध्ये ही भाजी जी आहे ती अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीऑक्सिडंट असे प्रॉपर्टीज तिच्यामध्ये सापडलेले आहेत. म्हणजे काय, तर आपल्या शरीरातली जी अंतर्गत सूज आहे ती कमी करण्याचं काम ही भाजी करताना दिसते आहे. त्यामुळे जे संधिवातासारखे आजार आहेत, सांध्यांना सूज आहे, शरीरामधली जी आतली सूज आहे ती कमी करण्याचं काम ही भाजी करत असते. त्यामुळे या सीझनसाठी ही भाजी अत्यंत पौष्टिक आणि बलदायक ठरू शकते. म्हणून ही भाजी जरूर आपल्या आहारामध्ये आपण ठेवायला हवी. आता ही भाजी खायची जर आपण ठरवली तर तिची कुठली रेसिपी करावी, कशी करावी हे सगळं आता आपण समजून घेणार आहोत. मुख्यतः ही भाजी कुठल्या किंवा कुठलीही भाजी आपल्या लहान मुलांनी खावी ही आपली फार इच्छा असते. मग या रानभाज्या देखील त्यांनी खाव्यात असं आपल्याला वाटतं. त्यामुळे मुलांना आवडेल आणि आपल्या सगळ्यांनाही या ऋतूमध्ये काहीतरी चमचमीत खावंसं वाटत असतं. त्यामुळे तशा पद्धतीची रेसिपी आज एक मी ट्राय केलेली आहे. त्यामुळे झटपट बघूया ही पौष्टिक रेसिपी. या कवळ्याच्या पानांपासून आपण पौष्टिक डाळवडे बनवणार आहोत. तर ही एक जुडी मी घेतलेली आहे. एवढी भाजी आपल्याला यासाठी लागणार नाही, उरलेल्या भाजीची मी नंतर भाजी करेन. तर डाळवड्यांसाठी लागणारी थोडी भाजी निवडून घेणार आहे. आता ही भाजी तुम्हाला दिसत असेल, याची पानं बारीक बारीक चिंचेच्या पानासारखी, जसं मी मगाशी म्हटलं लाजाळूच्या पानांसारखी तशी आहेत. आणि याची निवडताना आपल्याला मधली जी दांडी आहे तिला जी काही या पानांचा एक ग्रुप गुच्छ आहे तो आपल्याला तोडून घ्यायचा आहे आणि बाकीच्या दांड्या काढायच्या आहेत अशा पद्धतीनं. तर अशी मी भाजी इथे ही निवडून घेतली आहे. आता ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्यानंतर ह्याची ही पानं जी आहेत छोटी छोटी ती वेगळी करायची आहेत आपल्याला. त्यामुळे त्याच्या आधीच आपल्याला ही धुवून घेणं जास्त सोयीस्कर ठरतं. त्यामुळे इथे मी स्वच्छ ही भाजी आता धुवून घेतलेली आहे आणि ही थोडीशी एक निथळत ठेवते एका कॉटनच्या कपड्यावर, जेणेकरून त्यातलं एक्स्ट्रा पाणी सगळं ॲब्झॉर्ब होईल आणि ती निवडायला सोपी जाईल. त्यामुळे थोडीशी वाळवून किंवा थोडंसं त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून ती आपल्याला त्यातली जी पानं आहेत ती वेगळं करणं सोपं जातं. तर आता याची पानं मी वेगवेगळी करून घेणार आहे. भाजी करायची असेल तर ही अशी चिरून तुम्ही वापरू शकता. वड्यांकरता मी याची पानं वेगळी करून घेते. त्याकरता ही जी एक दांडी आहे छोटी ती धरून आपल्याला उरफाट्या बाजूने म्हणजे उलट्या बाजूने ती जे पानं ओढली तर आपल्याला इझिली ती वेगळी करता येतात. तर अशा पद्धतीनं ही जी पानं आहेत ती वेगळी करून घेतलेली आहेत मी आणि वड्यांकरता जेवढी लागतील तेवढी पानं मी इथे काढून घेते. आता वड्यांकरता इथे मी मिक्स डाळी घेतल्यात, त्यांचं प्रमाण मी देईलच डिस्क्रिप्शनमध्ये. तर अख्खे मूग थोडे, मुगाची डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ आणि चणा डाळ. त्यासोबत मिक्सरमध्ये थोडीशी मिरची, जिरं, आलं, लसूण हे मी फिरवून घेतलेलं आहे. आणि आता ही डाळ जी आहे स्वच्छ धुवून भिजवली होती 3-4 तास आणि ती छान भिजल्यानंतर ती आपल्याला याच्यामध्ये भरडून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. पूर्ण पेस्ट करायची नाहीये, त्याकरता त्यामध्ये पाणी पण मी बिलकुल वापरलेलं नाहीये, म्हणजे त्याची भरड होते. तर अशा पद्धतीनं अगदी कोरडी, ज्याच्यामध्ये जेवढं पाणी आहे भिजल्यानंतरचं तेवढंच वापरून आपल्याला ती कोरडीच भरडून घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे मी माझ्या मुलीसाठी बनवतेय त्यामुळे मी अगदी कमी मसाले वापरलेत. तर धण्याची पावडर आहे, हळद, मीठ आणि थोडंसं तिखट. बाइंडिंगसाठी इथे मी एक मोठा चमचा भरून तांदळाची पिठी वापरत आहे. आता हे सगळं एकत्र कालवून घेणार आहोत. पाणी बिलकुल वापरलेलं नाही. आता यामध्ये आपली जी पानं आहेत कवळ्याची ती आपण ऍड करणार आहोत अशा पद्धतीनं. आता ही पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय मी व्यवस्थित आणि आता याचे आपण वडे करणार आहोत. थोडासा पाण्याचा हात घेऊन याचे चपटे गोल वडे मी करते. कुठलाही तुम्हाला आवडेल तो आकार तुम्ही देऊ शकता. लहान मुलांना आवडेल म्हणून तुम्ही छान छान शेप्स देखील याला देऊ शकता. मी इथे चपटे गोल वडे करून घेते. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, कारण आतमध्ये पर्यंत ते शिजले पाहिजेत. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे वडे आपल्याला सोडायचे आहेत. जर बारीक गॅस असेल किंवा तेल तापलेलं नसेल तर हे वडे आतमध्ये जाऊन तुटू शकतात, त्यामुळे कडकडीत तेल हवं. आणि त्यानंतर थोडीशी हाय फ्लेम सुरुवातीला ठेवून नंतर तुम्ही लो फ्लेमवर हे वडे छान खुसखुशीत तळून घेऊ शकता. अशा पद्धतीनं छान गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत.
गरम असेल ना?
मस्त आहे.
मस्त आहे.
तर अशा पद्धतीनं या पौष्टिक रानभाजीचा समावेश आपल्या आहारामध्ये या पावसाळ्यामध्ये जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये एका वेगळ्या आयुर्वेदिक विषयासोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आयुर्वेद अंगीकारा. नमस्कार.